आया काय करीस?
औ ये आहे, ये दादू, ये घरातच ये. ये बाई, ये घरात, ये घरात
हा हा. ना बेसूत ना.
बेसूत.
आया, अ, मी नितेश बुंधे ना ही लक्ष्मी सातवी.
हा.
ते वांगर जातशी आलो.
वांकर देते आलंस.
हा.
हा बाई, पाणी आणत.
आया, गवशीत गवशीत आलो घर.
डोसत डोसत आलं.
हा.
हा.
नांगेल ही ना.
नांगेल नाही ते.
ते तथा आलो ना, एक जणाला विचारला मन आयाचा ते घर कुठं, तर मग आता हे अर्धे आणून दाखवला.
हा. हं. नांगेल नाही ते.
नांगेल नाही ना.
हं. दादू, काय काम काढ हा?
हम्म?
काय काम काढ हा?
आया, तू धवलेरी आहेस तर तुझे जवळ तर माहित ना कामा निघत होती.
हं, ते.
आपल्या आदिवासी समाजाची जी संस्कृती आहे ती टिकवून ठेवायचा महत्वाचा काम तुम्ही धवलेऱ्या करता आहात ना.
हा. हा.
आम्ही हो उंदा लगीन वाजवायचा विचार सा केला आहे.
हा.
इथं ते विचार ना.
काय?
ते म्हण धवलेरी कोणापाशी शिकेल असेल.
थांब ना, विचार येतो ना, ओढी काय घायशी करीस. आया, माना एक ना एक बारकीच बात माहित करून घ्यायची होती तुझ्याकडची.
हं. हा. काय बात?
काय नाही ना, तू मन धवलेरी लगीन लावा ना तुम्ही, तर धवलेरी कोणाकडची शिकेलस?
हा.
हा.
माझी ॲस करशी.
असा.
हा ना, माझी ॲस माझी आणखीन ॲस करशी शिकेल.
असा.
हा.
तुम्ही या लगीन लावायचा काम करा तर कोढीक वर्षा झाली मी
अरे दादू, आता झाले हवे त्याला सात आठ एक झाले हवे.
ना, अ, वर्षाला कोढक विड्या भेटत तर?
फार तर नाही भेटत, दहा बारा पळ भेटत.
बस ओढच?
तेवढंच.
मी तर करी म्हण पक्क भेटत हवा.
नाही, नाथाचे पोराला तर फॅशनवाला लगीन पाहिजे ना, बामणाचा पोट भरा ना, आम्ही तशाच जगू. ए, आता हे दादू, आमची तर लागती पिढी आहे ना, पोरा मगा धुलेऱ्या विसरतील का काय करतील तर काय जण.
नाही नाही आया, आताची नवीन पिढी आमची जरा समजदार झाली आहे.
समजदार झाली दादू.
हो.
हा.
नऊ ऑगस्ट आदिवासी दिसाला फार पोरापोरी जमत ना, मी आदिवासी सांगत, जय आदिवासी सांगत ना.
हा. हा.
आताची नवीन पिढी ना आम्ही धवले रेखालूच लगीन लावून घेऊन.
हं? हा, तर लावायचाच.
तर
हा, लावायचा, धोलेरे खालच लावायचा.
आपली जी चालीरीती आहात, आपली संस्कृती आहे ती आपल्या हे टिकवून तेव्हाच ना, तुम्ही जशी टिकवली तशी आम्ही हो टिकवून तेव्हाच आपल्या पुढच्या पिढीला माहित पडेल ना.
हं. ना. हं, तशीच तुम्ही पण टिकवा. हं?
तर तुम्ही काय करायचंस, आपल्या आदिवासी चालीरीतीनुसार धवलेऱ्याकडशी लगीन लावायचंस का काय? आम्ही तर धवलेऱ्याकडशीच लगीन लावायचो हो.
धवलेरी आई आहे काय?
आहे, ये ये किती बाई, ये घरात बस.
अरे, युट्यूबच्या हिरो नितेश बुंदे आणि लक्ष्मी सातवी युट्यूबची हिरोईन दोघं पण इकडे. काय लगीन बिगीन आहे का काय तुमच्या?
हो, तसाच विचार आहे, पण नांगू आता काय होत ना. ताई, आम्ही पाहतो हो, तुम्ही धवलेरी सवासीन ना पंच व्यवस्था बचाव अभियान चालू करेल आहे ना. या आदिवासी संस्कृती बचाव अभियानात आम्ही पण तुमचे सोबतच आहोत.
बरं आहे, बरं आहे, तुम्ही पण सामील झालेच पाहिजे.
चला आता आता आपले पण आपली आदिवासी संस्कृती परंपरा वाचवू.
ना लगीन लावायचा हवा तर तेव्हा धवलेरी कडशीच लावून घेऊ.
ना लग्नाचा चौक काढायचा हवा तर सवासीन महिलाकडूनच काढून घेऊ. आमची संस्कृती आमचा अभिमान.
आमची संस्कृती आमचा अभिमान. जोहार, जय आदिवासी.
जोहार, जय आदिवासी.